जे एका ठिकाणी मराठीवाद आणि एका ठिकाणी परप्रांतीयवाद हा हा वाद जो तयार करण्यात येत आहे तर पोलीस प्रशासनाने हा व्हिडिओ स्पष्टपणे व्यवस्थित बघून आणि त्याच्यावर जो कोणी दोषी असेल जो कोणी त्याच्यामध्ये असे फेक व्हिडिओ तयार केले असतील संबंधित त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जर कुठलेही पक्ष जे ह्याच्यामध्ये प्रांतवाद आणि भाषावाद या महाराष्ट्रात तयार करत असतील तर त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा पक्ष तुम्हाला माहितीच आहेत या महाराष्ट्रामध्ये वाद करणारे पक्ष आहेत कुठलाही पक्ष असो पण त्यांनी जाणून बुजून दोन जाती धर्मांच्या लोकांमध्ये हा तेंड निर्माण करून आणि प्रशासनाला पोलीस प्रशासना आणि इथल्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी जर असा कुठला प्रकारचा जर हा प्रांतवाद भाषावाद तयार होत असेल आणि कोणी तयार करत असेल हो तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी मी डोंबिवलीत लहानपणापासून आलो मी ठीक आहे माझे वडील इथं टीचर होते आणि आपण कधीच म्हणजे माझे बहुतांश मित्र ही महाराष्ट्रीयन असतील नागरी समाज असतील कोळी समाज सगळेच आहेत तसे पण मी प्रथम एक भारतीय आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण डोंबिलीत राहत असताना आपल्याला ही भाषा येते याच्यावर आपलं प्रेम आहे मराठी भाषेवर माझं प्रेम आहे म्हणून मी महानगरपालिकेमध्ये पण हाऊसमध्ये पण बोलताना मराठीमध्ये आपण व्यवस्थित म्हणजे जे इथल्या लोकांना येत नसील त्याच्या प्रकारे त्याच्या चांगल्या प्रकारे मला मराठी बोलता येते आणि मराठी पिक्चर जो काढला आपण तो बघितला असेल तुम्ही गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा त्याचा पार्ट टू आहे पुन्हा गोंधळ पुन्हा मुजरा म्हणजे हे जे पॉलिटिशियन असतात कुठल्या प्रकारे कुठलं काय काय घेऊन आणि कशा प्रकारे समाजामध्ये वावरतात त्याच्यावर हा पिक्चर काढलेला होता आणि तो पिक्चर चालला त्याच्यावर एवढंच म्हणणं आहे की या प्रकरणामुळे येणाऱ्या काळामध्ये जो महाराष्ट्राचा जो काही पक्षांमुळे हा जो वादग्रस्त विधान चालू आहे जसं मीरा रोडला झालं त्याच्यानंतर इथं झालं हे असे प्रकार आहेत ते आणि त्याला परत प्रांतवाद आणि भाषावाद याचं जे या घटनेचं स्वरूप देण्यात येत आहे कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला कोणालाही मारण्याचा किंवा त्याच्यावर कारवाई करण्याचा कोणताच अधिकार दिलेला नाहीये सत्ताधारी पक्षांनी जर हे राजकारण सत्ताधारी आज त्याचा विचार करावा आज जर त्या भाषेवर हे चालू आहे आता केंद्र सरकारने डिक्लेअर केलं आता कालच आम्ही वाचलं की ही जी पाचवी पर्यंत जे चालू होतं पहिली ते पाचवे ते हिंदी याच्यावर जे करायचं चालू होतं बाबा ते काय त्याला मान्य करायचं पण ते बसणं करायचं असं केंद्र सरकार म्हणजे हा इथला निर्णय होता पण इथल्याही लोकांनी बीजेपी जे याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हे राजकारण करू नये राजकारणच आहे ना एका प्रकारे हे राजकारणच आहे हिंदी भाषी आणि मराठी अरे आज आपण जर तुम्ही एखादा नाना पाटेकर जो पिक्चर बघितला असेल त्याच्यामध्ये तो एखादा गुन्हेगाराला जेव्हा मारतो त्याला सांगतो त्याचा जेव्हा रक्त फेसतो म्हणजे